पण ते सगळ्यांना बरोबर सांभाळतं कामं तर आहे, पण सगळ्यांना गुलाबभाऊ सांभाळण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. म्हणजे मला वाटतं माझेच आहे, तुम्हाला वाटतं तुमचेच आहे, सावकारांना वाटतं माझेच आहे, तिकडे पूर्वेकडे पण वाटतं माझेच आहे. मामा तुम्ही मामा पण सगळ्यांना मामा बनवता. त्यामुळे अशा लोकांची गरज आम्हाला आहे. मागे पुढे निश्चित त्यांचा विचार त्या ठिकाणी होईल.
उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं एमपीडीए कायद्याचा बेजबाबदारपणे वापर केल्याचा ठपका ठेवल्यापासून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद चांगलेच वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. शासनानं मंगळवारी त्यांची नाशिकला अचानक बदली केल्यानंतर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाल्यानं काही दिवसातच आयुष प्रसाद यांची तडकाफडकी बदली झाल्याचा आदेश निर्गमित झाल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. दुसरीकडे आयुष प्रसाद यांची बदली कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांच्या सोयीसाठी नाशिक इथं करून घेतल्याची चर्चाही रंगली. तर मुक्ताईनगर तालुक्यातील शेतकऱ्यांनी आयुष प्रसाद यांच्या बदलीमुळे झाल्यामुळे फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केल्याचं पाहण्यात आलंय. याबाबत शेतकरी संघर्ष समितीचे प्रतिनिधी जैन यांना विचारले असता काय म्हणाले शेतकरी, पाहूया सविस्तर वृत्त.
शेतकरी संघर्ष समितीचा चुकीचा निर्णय देणाऱ्या जिल्हाधिकाऱ्याचा.
चुकीचा निर्णय देणाऱ्या लवाद अधिकाऱ्याचा. आज आम्हाला शेतकऱ्यांना खरा न्याय मिळाला आहे. बऱ्याच दिवसांपासून चर्चा होती की जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची बदली झाली. मधल्या काळात त्यांची बदली झाली होती, पण त्यांनी काही हे करून त्यांची बदली कॅन्सल केली. त्यावेळेसही आमचं असं ठरलं होतं की आपण फटाके फोडू. नंतर आम्हाला आयुष प्रसाद आम्ही जेव्हा तिथे गेले तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटले की तुम्हाला फटाके फोडायला काही मिळणार नाही, दिवाळीपर्यंत तर मी इथेच आहे, पण परमेश्वराचा इथे न्याय आहे. आज त्यांची मगरुरी जी होती ते मगरुरी जिरलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांची दिवाळीच्या पूर्वीच बदली झाल्यामुळे आज आम्हाला आज दिवाळीचा सणच असं वाटत आहे. कारण कोणी जिल्हाधिकारी, आता आम्ही बऱ्याच वर्षापासून समाजकार्यामध्ये काम करत आहोत, असं कोणी जिल्हाधिकारी झाला नाही का जिल्हाधिकारीची बदली होते आणि लोक फटाके फोडतात. कारण यांनी केलं असं, सातशे त्रेपन्न एल मध्ये आमची जमीन गेली, इंदोर हैदराबाद हायवेमध्ये जमीन गेली असता यांनी अतिशय तोडगा मोबदला साडेचार रुपये चौरस फूट जमिनीचे रेट लावले गेले आणि आम्हाला त्यांनी सांगितलं, विश्वासात घेतलं. शेतकऱ्यांना वारंवार मिटिंगा घेऊन आमचे तिथे दोन दोन तास घालवले आणि नंतर काही निर्णय घेतला नाही. आम्हाला तिथे बोलवायचे, आमचा त्यांनी विश्वासघात केला. अशा विश्वासघाती कलेक्टरची आज बदली झाली, त्याच्यामुळे आम्हाला अतिशय आनंद आहे. पंचेचाळीस रुपये, अहो साडेचार रुपये फुटामध्ये रुमाल येत नाही आणि जिल्हाधिकाऱ्यासारख्या I P S अधिकाऱ्याला हे समजणं कितपत त्यांना समजत नशीन हे हे प्रत्येक जनतेला समजते. आम्हाला ते नेहमी एकच सांगायचे, मला सर्व समजत आहे, रेडी रेटना तर बाराशे सत्तर आहे, मुझे उसके नीचे जाते आता नहीं, लेकिन मुझे गडकरी साहब का प्रेशर है. नेहमी हे तेच सांगायचे. अहो प्रेशरमध्ये तुम्हाला तुम्ही जेव्हा अ, शपथ घेता त्यावेळेसच तुम्ही म्हणता की आम्ही कोणाच्या दबावाखाली काम करणार नाही. मग यांनी दबावाखाली काम करून शेतकऱ्यांना मारलं. जर समजा बाराशे सत्तर रेडी रेटनरचे दर दिले असते तर यांना कोणी राजकीय असेल, कोणी काय असेल, तरी त्यांनी किती दबाव टाकला असता तर कलेक्टरचं काहीच झालं नसतं, कारण रेडी रेटनर दर दिला. पण त्यांनी कोणाच्या प्रेशरमध्ये येऊन शेतकऱ्यांचं नुकसान केलं. आज गेल्या तीन वर्षापासून आम्ही भांडत आहोत. आमदार चंद्रकांत भाऊ पाटील लोकनेते हे आमच्या सोबत आहे. आमदार साहेबांनाही या कलेक्टर साहेबांच्या आदेशांवर अ, पोलिसांनी अक्षरशः आम्हाला सर्व शेतकऱ्यांना आणि आमदार साहेबांना पण अ, पोलीस स्टेशनमध्ये नेलं, इथून भुसावळला. इतका मगरूर कलेक्टर, आज त्यांची बदली झाली आणि आम्ही सर्व शेतकरी आज दिवाळी मनवतो.